सकाळ सकाळ, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
हो, मजेत.
आई आज जास्त खुश आहेत माहिती आहे का? कारण आज आम्ही कुठे निघालो आहोत आई?
पडघ्याला.
पडघ्याला. पडघ्याला निघालो. ओवी छकुली पण खुश झाली, तिने पण डोक्याला हात लावला. पडघ्याला.
Bye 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 बाबू.
bye सोनू, बाय. ओवी निघालेली आहे.
क्लास. बाय बाबू. दीदी बाय.
Bye bye. चला पहिले निघूया, उशीर झालेला आहे.
सकाळ आहे. चला चला चला.
पटापट आता रस्त्याने पोचता पोचता तर गप्पा करायच्याच आहेत.
हो, गाडी फिरव तू.
चला.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती
मोरया मोरया, उंदीर मामा की फ्लाय विथ
जय, रंजिता जय सद्गुरू.
आमच्या ना भाईबाबांना वडे खूप आवडतात, मग आज आम्ही घेऊन चाललेलो आहोत त्यांच्यासाठी मस्त गरम गरम वडे घेऊन जायचे.
गरम गरम वडे घेऊया. हे मागे बाय, मागे ठेवतात का? ए पिल्लू, तुला घे, जिरा बिस्किट आहे दर. या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया, डोळे फिरविते गुलू गुलू गालात ही कशी हसते. या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई माझ्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, खाऊचे झाड माझ्या अंगणात लाव, बाप्पा खाऊचे झाड माझ्या अंगणात लाव, बाप्पा खाऊचे झाड माझ्या अंगणात लाव.
आणि आम्ही पोचलेलो आहोत आमच्या पडघ्याच्या घरी. चला आई, चलो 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 चलो, लाईट लगाव, चलो चला.
चप्पल घालूनच आई आली खाली फक्त.
काय लाईट नाही, एक पण नाही पेटत ती.
थांब, तिकडनं पेटते का? थांब थांब, तिकडचं इकडचं बटन पेटत असेल. ही पेटली ना?
ती नाही भेटत दोन्ही.
इकडचे नाही पेटत.
हां हो.
हो,
चला उघडा.
काय आहे त्याच्यात? सुकट आहे ते बघा. मांदेळी पण आहे, सुकी मांदेळी.
त्यात पण असतील. चला,
इथली पण एक पेटते.
ए वास येतोय, काहीतरी मेल्याचा वास येतोय का?
हे बघा माती केवढी झाली.
ही बघा. हा आता उघड. आया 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 आया. त्याच्यावरती उभी पण नाही राहू शकत, उभी पण राहू शकत. ए
आता बघा काय त्याच्यामध्ये टोपो होती त्याच्यामध्ये माझी.
नाही, काहीतरी आहे, पकडे.
सगळं सेटच येतो ताई, हा व्हाईट मध्ये येते.
जरा पकड रे बेटा.
ठेवा ह्याच्यावरती. खराब झाले ना
हे असेच काढावे लागतील हा मला. ते बॉक्स निघत आहे, ते सगळे ओले ओले बॉक्स.
ते झाकण आहे त्याच्यावरची.
एखादी असेल ना कपाटात, ती बघ तुझी चप्पल पण आहे तिकडे. मला ना गरगरलं.
फॅन लावू?
नाही नाही थांब, हा, लागला फॅन तुझा. चल थांब, मला थोडंसं गरगरते ॲक्च्युली, मी काय खाल्लं नाही म्हणून.
पाणी पण नाही आणलं बरोबर.
थांब जरा. आ
मागे कंदील शोधतो, कंदील कुठे? कंदील कुठे? कंदील इकडे.
कुठे आहे मग? ह्याच्यातच आहे.
काय काय कंदील तुमच्या पायाखाली.
हा ब्रोसेलचा अख्खा सेट आहे तो. हे घेऊन दे बघ, नवीन आहे ते.
मग तेच सांगते ना ना
न वापरा आता. हे बघ कंदील.
तेच तर बोलते तुम्हाला कंदील.
तू सगळंच बोलते, तेच तर बोलते, तेच तर बोलते.
मी बोलली का नाही कंदील आपण शोधवतो असं? मग
ते काचेचे हे व्यवस्थित ठेवायला पाहिजे. कल्याणी, मला केस धुतले नाहीये, धुवायचे नाहीये आता लगेच. नाही नाही, आपल्याला काय करायला पाहिजे होते एक माहिती का, हे जे सेट आहेत ना ते आपण त्याच्यात ठेवायला पाहिजे होते पिशवीमध्ये, आणि ते रिकामे आहेत ना ते उघडेवाले ते ह्याच्यात टाकले असते.
मोठे खाली. हा हा बरोबर.
जा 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 जा. कामाला लावते जरा, काही काम नाही करत ही मुलगी.
अजून ते त्या कपड्याकडनं पण काढायचे किचन मधनं, किचन मधनं पण भांडी.
कुठे हे कपाट काय काय? ही बघ कल्याणी, नवीन बॅग,
सगळंच नवीन आहे. काय बघू कुठली नवीन बघू बॅग आहे.
दुबईची नवीन बॅग बघ ती. हे बघ, हे बघ. खाऊच झाड माझ्या अंगणात लाव.
लॉकडाऊन.
छकुलला गाणी ऐकवतो आणि आम्हाला पाठ होतात ते सगळी गाणी. हे ना, मी या घरात आल्यापासून या ताटात जेवायचे, पडघ्याला या घरामध्ये आल्यापासून याच ताटात जेवायचे. हे ताट माझं फिक्स झालं. ॲक्च्युली ना इथे गावामध्ये म्हणजे कोण खाण्याचं ताट नाहीच वापरायचं जेवणाला, असं गोलवालाच ताट वापरायचे. आणि हे एकच ताट होतं जे आपल्या घरी होतं खाण्याचं ताट.
ए कल्याणी,
मग मी आल्यापासून त्याच्यावरती हक्क जमवला आणि हेच ताट मी वापरायचे जेवायला.
तिला जरा दे ग काहीतरी दे. रंजिता, हे ताट दिले रोहनचं जायवळाचं आहे, चिडू म्हणजे रोहनच्या आत्याकडचं आहे.
आणि हा द्या.
हे घे, नाव बघ ना, रोहनला जायवळाचं ताट किती वर्षापूर्वीचं आहे.
डेट पण लिहिली असेल.
हो, देठ सगळं आहे.
भाऊबीज आहे,
नाही, जायवळ.
2000 सालचं आहे, भाऊबीज आहे, 29/10/2000.
भाऊबीज का जायवळ आहे?
रोहन यांच हे बघा, समिधाकडून भाऊबीज भेट.
हा वाच बरं. भाऊबीज आहे का? घेऊन चालले.
दाखव.
कसं आहे घर?
बघ कसं आहे, मस्त आहे,
काय बरं आणले बघ परत हे करायला.
टकाटक आहे.
ही पण रिकामी आहे.
मग तांदूळ भरायला नुसतं याच्या ठेवतात बाहेर.
मग तेच तर दोन्ही टाक्यांमध्ये काय काय ठेवू ना भरून आता न्यायला.
ही पायाखालची पण घेऊ का? नवीन आहेत तर पावसाळ्याला लागतील ना.
हा घ्या घ्या घ्या, कोरी पण आहेत,
ए वा, याचा खालचं कल्याण माती आणलेली पण.
घ्या, धोका पण आहे, घ्या. फॅमिली फोटो आहे, फॅमिली फोटो बघा, ओवीच्या बारशातला फोटो आहे बघा, मी कशी दिसते, गोल गप्पू.
हो
रोहन आणि मी सेम साईजचे दिसतोय. आणि हे ओवी बघा, प्रतीक, आई,
सगळे गुबू गुबूच आहेत.
सगळे उभं उभं झालेत. कुठे राहिली ग पोरी?
नाही झोपत ती.
ती नाही झोपणार आहे. ही पेंटिंग ही मी कोरम मॉल मधून घेतली होती, तेव्हा विवियाना मॉल नव्हता.
कितीला? कितीला?
कितीला सांग?
8,000.
8,000.
पर्यायच नाही ना काय.
कोरम मॉल मधून घेतलेली होती, तेव्हा विवियाना मॉल नव्हता. विवियाना मॉल तर नंतर तयार झाला. आणि आम्ही सगळेजण, मी ऑफिसमधून निघाले की आमचं कसं असायचं की महिन्यातून एकदा जायचं स्टार बाजारमध्ये, तिकडे तेव्हा स्टार बाजार का बिग बाजार काय तिकडे होता त्या त्या मॉलमध्ये, तिकडनं आम्ही सगळं सामान खरेदी करून आणायचो. म्हणजे फिरायला म्हणून जायचो मुंबईला, सगळं फिरायचो दिवसभर मुंबई, त्याच्यानंतर दिवस संध्याकाळची वेळ पूर्ण मॉलमध्ये काढायचो, फुल शॉपिंग बिपिंग करायचो. संध्याकाळी निघताना सगळं घरचं सामान जे असायचं ते खरेदी करायचो. आणि मग ही पेंटिंग मला आवडली होती आणि मी पेंटिंग घेऊन आलेली. ही काढते माझी पेंटिंग पहिली आहे जरा.
गाडीत म्हटलं भरा सगळं.
बापरे, वजन बघ किती आहे कल्याणी, वजन बघ किती आहे पेंटिंग, वजन बघ किती आहे.
शिंका आलेली मला.
माझी मर्जी.
उघड उघड.
होईल तो.
हे या कपाटातूनच ना आमच्या ज्या देवारामध्ये ना विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे ना, ती मी या कपाटातून काढलेली. एकदा हे कपाट काढलेलं कल्याणी साफ करायला, मग त्याच्यामध्ये ती मूर्ती होती. मग म्हटलं की आपण ही देवाऱ्यामध्ये ठेवूया ती.
आजोबांची तिजोरी आहे ती. तिजोरी आजोबांची आहे.
आणि ही हा ना ती मूर्ती होती आणि बालाजीची मूर्ती, या दोन मूर्त्या मला इकडनं मिळालेल्या या कपाटातून.
या तिजोरीतून.
असा हात घालून घालून शोधलेला. हे बघ दाखवते तिजोरी बघा. मी पण आजपर्यंत नाही बघितलं, मी तर अंदाजे अंदाजे शोधून काढायचे. बाबा बाबा बाबा, कड्या ठेवलेल्या आहेत, पक्कड आहे. नाही पुसलेली आहे मी आता मागच्या वेळेस आलेली तेव्हा अख्खं हे टेरेस बिरेस सगळं पुसून काढलेलं. ते चांगलं आहे, खराब नाही झालंय ते. हे बघ, हवं तर ते काकींच्या घरामध्ये ठेवून देते.
राहू दे इथेच.
राहू देत का? राहू दे, चल माहिती चल.
काय उडत नाही ते. जरा आंबे किती आले ते बघत होती.
काय? हा, जाम लवकर.
बघा जरा बाबू, हे आमचे आंबे आहेत.
अरे ते बघा, तिथे मस्त एक मोठा आंबा आहे.
कुठे का पिकलाय?
तो बघा. हा, पिकलेला आहे.
झाडाला येऊ दे चॉकलेटची फुले, लाडू करंजाणी.
एवढी जाईल, एवढं जाईल सगळं.
आ हे जाईल ह्याच्यावर, जाईल. एक काचेचं आहेत ना, घेतो सध्या खाली जागा करते. हां राहील अजून एक टाकी
हे कुठे ठेवणार?
नाही, अजून एक टाकी राहील का? ती त्याच्यावरती ठेवली असती ना.
जायला पाहिजे.
बघूया आपण
लावून नाही तर मालगाडी खाली माल सगळं खाली येईल.
रंजिताच्या चार्जीचं बघतो कुठे होणार काय ग?
तरी बरंच होतं काम.
सध्या. हे बघूया लागून लागतं का.
अजून भरपूर आहे, अजून भरपूर.
ए ग, ए ग, ए ग.
भाऊ माझे हात खराब आहेत रे बेटा.
नाही, कुठे गेले कल्याणी? कुठे आहे?
तिला हात धुवायला पाठवलंय.
तिला सांगितलं ती रडते तर पहिलं तिला घे, तिथे बिछाणी उघड आणत बसली आहे. कल्याणी जा पहिले तिला घे. या चादर ही ओवीची चादर, ही ओवीची चादर नाही कल्याणी लक्षात आहे का? याच्यातच झोपेल
हा, चला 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 चला. हे बघ, ते पोरं झोपतात ना, त्यांना तरी अंगावर घ्यायला होतील ना.
ओवीची चादर. गाठोडं बांधूया.
हे काय ग, हे पण न्यायचं नाही ना?
नाही ते नाही जागाच नाही तर नेऊन करतील काय.
असं ठेवते सारखं, पुढच्या फिरला नेऊया.
चलो पैसा निकालो.
लाईटी बंद कर.
अरे पैसा निकालो पैसा. मॅडम प्लास्टिकची भांडी दिली ना तुम्हाला, पैसे द्या.
देते पालघरला गेल्यावर.
पालघरला का?
चला, लाईटी बंद करते मी.
1 2 3 शाबाश. चलो
लाईट तिकडे.
हा हा, चल चल
ये ये येतो येतो बापू, चला चला चला
चला मंडळी. ए पैसे मी पाठवून देते. हा, म्हणजे
चला चला चला, बाय bye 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 bye.
माझ्या माझ्या कार्यक्रम आहे. Bilawali Bilawali. पोर माझा भेटला ग, पोर माझा
पोर माझा भेटला ग, पोर माझा भेटला ग.
भेटला ग,
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
देव एक आपला हॅपी बर्थडे
अजून हॅपी बर्थडेच आहे का?
परत टाकला गेला.
आहे.
हा.
पथा काका बघ काय सांगतात.
त्याला टकला करून करून त्याचे केस चांगले आणणार आहोत आम्ही.
असं भावेश ओळखला.
आता आम्ही निघालोय घरी जायला. हिचं काय सोनू नंग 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 सोनू नंग नंग नंग.
तक तक तक.
हा नाही नाही, तक तक ठीक आहे, तक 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 तक. हो ना नाही बघा सगळं काय का आजीला का मारते?
प्रतीक जरी अरे का मला मारते? काय केलं मी? काय केलं? अरे का पण?
ए फटका देऊ का?
होय तिला यायचं असेल पुढे, तुला जायचंय पुढे आहे काय?
हा
इथं जबरदस्तीच आहे मोठी.
अग बाई ग, मुका ग, मुक ग ते, मुक ग ते.
जायचंय तिला, जायचंय.
हा
आणि हे बघा मागे सगळं पॅक आहे, बाजूला पण पॅक आहे.
इकडे पण पॅक आहे.
आणि आम्ही एवढ्याशा जागेमध्ये दोघे जणी बसलेलो आहोत. आणि ना मी गाडी चालवायला दिली श्रीला, कारण मला एवढी झोप येते, एवढी झोप येते ना, माझे डोळे असे असे होतात, पेंगतायत असे
पेंगतात
तरंगतात तरंगतात,
असे
हवेत तरंगतात.
पेंगतायत पेंगतायत असे, बिन तेलाचे तरंगताय म्हणा, पेंगता म्हणा, काही म्हणा, पण असं असं होतंय मला.
बिन तेलाचे तरंगतात.
म्हणून म्हटलं की आता मी नाही चालवत गाडी, आता मी देते, हँडओव्हर करते.
असू दे.
आणि कसं आता येतंय ना तिला, त्याच्यामुळे काही विषय नाही. नसतं येत तर गोष्ट वेगळी होती.
तू थकली का मग मला सांग, मी चालवते, टेन्शन घेऊ नको.
कोण काय तुम्ही चालवताय?
हा
हा, तुम्ही थकलाय का प्रथाला सांगा.
हा चालेल.
हा, नाही, हिला श्रीला सांगते, तू थकली का मला सांग, लगेच मी चालवते.
हा तुम्ही थकलाय का प्रथाला सांगा.
मी थकली का प्रथा चालवील.
बरं बरं बरं, चांगलं आहे, बरोबर.
गेलं पोहोचलो आपण घरपर्यंत.
तर मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत बोईसरला जाण्यासाठी. का तर त्याचं कारण असं आहे की विशालच्या मुलीचा म्हणजेच आरोहीचा वाढदिवस आहे, 7वा वाढदिवस. त्याचा मला सकाळी फोन आला की असं असं आहे तर आपण करणार आहोत साजरा, तर ये. म्हटलं येस, नक्कीच येणार. आणि आज दिवसभराचा उपवास होता, त्याच्यानंतर मग मी पडघ्याला गेले.
कपडे बदलून मग पडघ्याचं थोडंसं सामान आणायचं होतं, साफसफाई वगैरे ती सगळी करून आम्ही निघालो. आता परत घरी गेली, कपडे चेंज केले, फ्रेश झाली आणि दिवसभर काही खाल्लं नव्हतं, तर संध्याकाळचा उपवास सोडतात पण थोडा वेळ नव्हता. मग मी पटकन एक पुरी आणि भाजी खाल्ली, बटाट्याची भाजी होती, मग ती खाल्ली आणि निघाली. थोडासा आमरस कल्याणीने आणि मी पण पटकन खाऊन थोडंसं म्हटलं आता म्हणजे अगदीच उभं नाही राहता येणार नाहीतर, आणि अशी झोपा काढत काढत गेली असती मी बोईसरपर्यंत.
लेट झाले तुम्ही, किती लेट?
मी फोन केलेला.
तुमच्याकडे थांबलो.
Thank you thank you. माहिती आता थांबवणार.
काय रडू नको, रडू नको.
केक कटिंग झालेला आहे, नुकताच झालेला आहे केक कटिंग. आरोही किती वर्षाची झालीस तू आता? 7 वर्षाची झाली. Happy birthday Aarohi. या विशालच्या मैत्रिणी या क्लासमेट आहेत है ना, हिच्या लग्नात आपण गेलेलो, ही पण, हे सगळ्या विशालच्या मैत्रिणी आहेत आणि विशालचे मित्र मागे बसलेले आहेत सगळे. या आहेत विशालच्या आई, ही विशालची वाईफ आणि ती विशालची वहिनी पौर्णिमा, आणि या आहेत आई आणि ही निधी आणि ही आरोही.
अरे हे काय
विधी बघा आणि
बघा.
मला तर ओळखत नसतील ना.
आमची कल्याणी आणि विशालला तर तुम्ही ओळखतच नाहीत नाही का? असं कसं होईल काय काकी? आरोहीचा बर्थडे चांगल्या दिवशी आलाय, आज वटपौर्णिमा पण आहे आणि या सगळेजण त्यानिमित्ताने म्हणजे ज्या लेडीज आहेत त्या उपवास पण सोडतील इथेच. जेवण कमी जाईल दिवसभराचं. जेवणात काय काय ते बघूया.
तर जेवणामध्ये काय काय ते बघितलं तुम्ही. बासुंदी आहे, स्ट्रॉबेरी शिरा आहे, पनीरची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, डाळ आहे, रोटी पण आहे, पुरी पण आहे आणि जिरा राईस पण आहे. जिरा राईस कल्याणीसाठी घेऊन जाते. आणि पौर्णिमा गाणं गाते, खूप छान आवाज आहे तिचा, मस्त अगदी गाणं गाते ती. बाबूला आमच्या बाबूला स्ट्रॉबेरी शिरा आवडलेला आहे. मी दुसरं ताट आणत होते, ही बोलते की नको, तर एकामध्ये बस झाला. ॲक्च्युली दिवसभराचं जेवण पण नाही जाणार ना जास्त, त्यामुळे मग राईस घेऊ परत नंतर वेगळा. आमचं जेवण झालेलं आहे. काकी आता जेवायला बसले आहेत, आम्ही निघतो. चला काकी. हा येतो. आणि हे आहेत विशालचे बाबा. मगाशी मी सगळ्यांची ओळख करून दिली, विशालचे बाबा राहून गेलेले. आरोहीचा पहिला वाढदिवस होता, त्यावेळेस काकाने ना दादा कोंडकेचा डान्स केला होता. अप्रतिम एनर्जी लेवल काय विथ एक्सप्रेशन एक नंबर. असं तुम्ही बघितला नसेल तर बघा, त्याचा व्हिडिओ आलेला होता खूप अगोदर, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते आहे. दादा कोंडकेचा काय भारी झालेला आहे ना, मस्त. आणि काका खूप खूप जॉली आहेत, बोलायला खूप त्यांचा स्वभाव खूपच छान आहे आणि एकदम डाऊन टू अर्थ आणि खूपच मस्त आहेत. म्हणजे अगदी विशालचा स्वभाव आहे ना, त्याच्यापेक्षाही चांगला काकांचा स्वभाव आहे.
आता तुम्ही हे बोलताय, हे तुमचं मोठेपण आहे.
छान झाला वाढदिवस. Thank you so much आम्हाला इन्व्हाइट करण्यासाठी.
हा, तू लेट झाली थोडं, पण ठीक आहे.
ठीक आहे, लहान मुलं होते ना त्याच्यामुळे मग.
नाही केलं एन्जॉय. तू आली असती तर जरा जास्त झालं असतं ना.
अच्छा नाही केलं ना, तरी पण एन्जॉय केला, असं काही नाही.
हां, नाही नाही, केलं केलं.
आणि छान होतं जेवण, छान होतं, सगळं मस्त होतं. काय म्हणशील आज आरोहीबद्दल दोन शब्द बोल.
नाही, लेक म्हणजे माझी मुलगा, त्यातच मुलगी आहे. मुलीमध्येच मी माझा मुलगा बघतो, असं काय नाही आहे. खूप समजूतदार आहे. आणि काय माहीत आहे, काही गोष्टी जर तिला बोललो ना आपण की असं नाही करायचं, ठीक आहे, उलटं बोलत नाही किंवा मग शांततेत असते. किंवा कोणतंही काम सांगितलं तिला, म्हणजे केअरिंग, लहान मुलं जर भेटली तर त्यांची केअरिंग करते, म्हणजे खूप सांभाळ करते. कदाचित माझ्यासारखीच असावी. तू इकडे बघ, इकडे बघ. हां, तर अच्छा, मी एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे मी केअरिंग नाही?
हे मला नाही पचलं. नाही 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 नाही, आहेस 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 आहेस.
नाही नाही, बोल बोल. हां, तर काळजी घेते. तर आज 7 वर्षाची झाली.
7 वर्षाची झाली आणि बघता बघता मुलं कशी, पहिला वाढदिवस होता ना तिचा, आपण तिकडे हॉलमध्ये सेलिब्रेट केलेला, काकांनी तो डान्स केलेला होता दादा कोंडकेचा, बरोबर ना?
हां, पहिला. येस,
नक्की पहिलाच तो दुसरा होता रे, दुसरा वाढदिवस होता मला वाटतं.
तो दुसरा असेल, दुसरा होता.
हा पहिला नव्हता तो, दुसरा वाढदिवस होता, बरोबर.
हां, नाही नाही,
पहिला नव्हता तो, दुसरा वाढदिवस होता तो.
दुसरा होता. तुला कसं वाटलं?
मला आता ऑफकोर्स छानच वाटलं, मस्तच वाटलं. आणि अशी मुलं बघता बघता पटकन मोठी होतात ना, कळतच नाही. म्हणजे मला असं वाटतं आरोहीला बघ किंवा ओवीला बघ, कोणा सगळ्या लहान मुलांना बघितल्यावर असं वाटतं की अरे किती लवकर मोठी झाली ना ही मुलं, लग्नाची होतील तरी कळणार नाही.
हो हो,
जाऊ दे आता, बाय.
रडू नको. <laughs> चलो बाय.